स्तन कॅन्सर तपासणी शिबिर येत्या तेरा ऑगस्टला शेतकरी मंदिर वणी येथे आयोजन. निःशुल्क स्तन कॅन्सर तपासणी शिबिरासाठी टिकाराम कोंगरे यांचा पुढाकार. नागरी सहकारी पतसंस्था महिला काँग्रेस यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच नॅशनल कॅन्सर इन्स्टिट्यूट नागपूर यांच्या सहकार्याने महिलांकरिता निःशुल्क स्तन कॅन्सर तपासणी शिबिराचे आयोजन शेतकरी मंदिर वणी येथे करण्यात आले आहे. वाढत्या प्रदूषण व जीवनातील फेरबदल यामुळे महिला अनेक आजारांनी ग्रस्त आहेत. याचाच भाग म्हणजे स्तन कॅन्सर. यात स्तनाला गाठ येणे हा सुद्धा यातीलच एक भाग आहे. यवतमाळ जिल्हा सहकारी बँकेचे माजी अध्यक्ष तथा गुरुदेव नागरी सहकारी पतसंस्था अध्यक्ष प्राध्यापक टिकारामजी कोंगरे तसेच यवतमाळ जिल्हा महिला काँग्रेस यांचे संयुक्त विद्यमाने आणि नॅशनल कॅन्सर इन्स्टिट्यूट नागपूर यांच्या सहकार्याने वणी येथील शेतकरी मंदिर येथे महिलांसाठी निःशुल्क स्तन कॅन्सर शिबिर तपासणी येत्या तेरा ऑगस्ट रोजी मंगळवारला सकाळी अकरा ते पाच वाजताच्या सुमारास आयोजित करण्यात आले आहे. परिसरातील समस्त महिलांनी या शिबिराचा लाभ घेण्याचे आवाहन जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी अध्यक्ष टिकाराम कोंगरे, काँग्रेसच्या जिल्हा महिला अध्यक्षा संध्या बोबडे, सुरेखा लोंढे, श्यामाताई तोटावा, माया गाडगे, देवकाबाई येनगंटीवार आदींनी केले आहे. अधिक माहितीकरिता आपण संपर्क करू शकता. मेघश्याम तांबेकर यांचा संपर्क क्रमांक आहे आठ सहा सहा आठ सहा चार सहा एक सहा सात. प्रमोद वासेकर यांचा संपर्क क्रमांक आहे नऊ एक चार सहा सहा पाच सहा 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 चार. आशिष मोहितकर यांचा संपर्क क्रमांक आहे नऊ आठ दोन तीन सहा सहा सात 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 दोन. Wani news express bureau report.
नमस्कार, मी टिकारामजी कोंगरे या वणी विधानसभेमधून आपल्या वणी विधानसभेमधल्या समस्त जनतेला आवाहन करू इच्छितो की त्यांच्यासाठी आपण एक स्तन कॅन्सर तपासणी शिबिर आणलेलं आहे. मित्र हो, अनेक वर्षापासून आपला भारत हा मातृसत्ताक कुटुंब पद्धतीमध्ये आहे आणि या मातृसत्ताक कुटुंब पद्धतीमध्ये स्त्रियांना अग्रक्रमाने स्थान दिले जात असते. परंतु हल्लीच्या काळामध्ये जेव्हा आपण बघतो आहे तर त्या कुठेतरी ते स्त्रियांना एक मानाचं स्थान थोडंसं कमी झालेलं आहे आणि ग्रामीण भागातल्या स्त्रिया ज्या आहेत त्या लाजाळूपणामुळे त्यांच्यामध्ये असलेले कुठले दोष हे ते सांगू शकत नाही.
आपण तुम्ही आम्ही सगळ्यांनीच पाहिलं असेल का बा गावामध्ये <clears throat> एक आशा वर्कर असते, तिला आशा सेविका म्हणूया आपण, एक अंगणवाडी सेविका असते. या दोनही महिला गावातल्या महिलांकरता अतिशय आवश्यक आहे. आणि म्हणूनच मी या कॅम्पच्या माध्यमातून ज्या लाजऱ्या बुजऱ्या ज्या महिला आहे त्यांनी आपलं दुखणं या महिलांकडे सांगावं आणि त्या महिलांनी या महिलांना प्रत्यक्षरीत्या येणाऱ्या कॅम्पमध्ये तेरा तारखेला हा कॅम्प वणी येथे शेतकरी मंदिरामध्ये कॅम्प होऊन राहिलेला आहे. तो सकाळी अकरा ते पाच वाजेपर्यंत चालणार आहे. तर याच्यामध्ये आपला सहभाग नोंदवावा, कारण आपण जर अत्याधुनिक हॉस्पिटलमध्ये गेलो तर याच्या चाचण्या करायला खूप मोठे पैसे लागणार. या आपल्या चाचण्या या आपल्या शिबिरामध्ये करून घेत असताना आपल्याला एक रुपया सुद्धा लागणार नाही आहे. म्हणून आपल्या सगळ्या ग्रामीण भागातल्या असो, शहरी भागातल्या असो, सगळ्या माझ्या बहिणींना आता सध्या जे लाडक्या बहिणीचं जे पेव आलेलं आहे, मी या लाडक्या बहिणींनी जसे आपले फॉर्म भरले तसंच आता आपल्या शरीराची चाचणी ज्या विशिष्ट भागामध्ये कुठलं दुखणं असेल तर त्या दुखण्याची चाचणी या माध्यमातून करून घ्यावं असं एक आव्हान करतो. आणि मी समस्त जनतेला आज नागपंचमीच्या शुभेच्छा देऊन मी या शिबिरामध्ये आपल्या सगळ्यांना येण्याची विनंती.